नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बऱ्याच जणांना पालक हा आवडत नाही, तर पालकापासून जर ह्या पुऱ्या बनवल्या तर अगदी सगळे आवडीने खातील. तर ह्या ह्या पालकाच्या पुऱ्याचा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण जर तुम्ही पाहिला तर अगदी टेस्टी, खुसखुशीत आणि अगदी सगळे खातील अशा ह्या पुऱ्या बनतात. तर चला तर मग आपण पुऱ्या कशा करायच्या ते पाहूया. तर पहिल्यांदा मी पालकाची गड्डी घेतलेली आहे. तर एक मी पान घेऊन दाखवते पालकाचे. तर हे पान आहे, तर आपल्याला देठसुद्धा घ्यायचे, देठही महत्त्वाचे असतात. तर देठाचा खालचा भाग काढून टाकायचा आहे आणि पूर्ण पान आणि देठ घ्यायचं आहे. तर हे स्वच्छ धुवून आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. तर चला तर मग आता मी कापून घेतलेलं आहे, स्वच्छ धुतलं आहे आणि देठ आणि पानं घेऊन मी बारीक कापून घेतलेले आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडंसं टाकायचं आहे आणि अगदी बारीक प्युरी करून घ्यायची पालकाची. पालक कच्चाच वाटायचा आहे, आपल्याला काही शिजवून वगैरे घ्यायचा नाही आहे. तर असं आपले बारीक पालक प्युरी झालेली आहे. आणि आता छोट्या भांड्यामध्ये आपल्याला वाटण काढून घ्यायचं आहे. तर मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांडी लसणाची मी सोलून घेतलेली आहे, एक चमचा ओवा घेतलाय, दाताखाली ओवा आला पुरी अगदी सुंदर लागते. एक चमचा जिरी घेतलेली आहे. आणि आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ओबडधोबड वाटलं तरी छान लागतं पुरीमध्ये हे. तर आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता चला मग आपण पीठ मळून घेऊया. तर मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेते. आपली पालक प्युरी जेवढी आहे त्या मापाने तुम्ही कमी जास्त पीठ करू शकता, कारण पालकाची गड्डी लहान मोठीही असू शकते. तर पाव वाटी मी बेसन घेतलेलं आहे, पाव वाटी रवा घेतलेला आहे आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता एकजीव झाल्यानंतर त्यात मी दोन ते तीन चमचे धने पावडर घालते. नंतर आपलं वाटलेलं वाटण जे आहे ते सगळं मी त्यात टाकते. हळद घालायची पाव चमचा, लाल तिखट घ्यायचं आहे. लाल तिखट हे रंगाचं आणि तिखटही आहे. तुम्हाला जर मिरची घातलेली आहे आपण, जास्त तिखट नको असेल तर नाही घातलं तिखट तरी चालेल. कोथिंबीर घालायची बारीक चिरून. दोन पोह्याचे चमचे तेल घालायचे, मी थंडच तेल टाकते त्यात. नंतर हिंग घालायचा आहे थोडा.
आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर दोन चमचे मी पांढरे तीळ घालते. तीळ दाताखाली आले की आपली पुरी एकदम छान लागते. आणि आता हे सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये एक महत्त्वाचा पदार्थ घालणार आहे, जे पालक खात नाही पण ही Palak Puri खातील, तर तो पदार्थ म्हणजे एक मी दोन ते तीन चमचे कसुरी मेथी त्यामध्ये घालते. या मेथीने अगदी चव ह्या पुरीला अगदी छान येईल. जर ताजी मेथी असेल तर अगदी चांगलं, अगदी बारीक चिरून घालायची ताजी मेथी, अगदी त्याने चव अगदी आपला पालकाची चव ही झाकली जाते आणि थोडीफार मेथीची चव लागते, म्हणजे पुरी आपली अगदी छान होते. आता आपल्याला थोडं थोडं करून पालक प्युरी थोडी थोडी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. त्यात पाणी अजिबात घालायचं नाही आहे, तेवढ्याच प्युरीमध्ये आपलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त सैल जर पीठ झालं तर जास्त तेल पिते पुरी, त्यामुळं अगदी घट्ट गोळा तयार करायचा आहे. आता मी त्याला तेल लावून चांगलं मळून घेऊन पाच ते दहा मिनिट झाकून ठेवून द्यायचे. तर आता दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया पुरीसाठी. पिठाचा हात घेतलाय मी, हाताला चिकटू नये म्हणून, आणि बारीक बारीक गोळे तयार तयार करून घ्यायचे. असेच मी सगळे गोळे तयार करून घेते. हाताने चांगलं मळून घ्यायचे म्हणजे पुरी छान लाटता येते. तर आता आपले गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. तर मी एक उंडा घेऊन गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेतलाय आणि आता हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची. जास्त जाडही लाटायचे नाही आणि पातळही लाटायचे नाही. मी लाटून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकताय अशाच पद्धतीने पुऱ्या करून घ्यायच्यात आपण सगळ्या. मी दोन ते तीन पुऱ्या करून दाखवते.
तर आपल्या पुऱ्या तीन पुऱ्या करून तयार झालेल्या आहेत. आता आपण तळूया. तर मी तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल चांगलं तापलं आहे. आता पुरी मी टाकली त्यात. गॅस मध्यम ठेवायचा आहे तेल तापल्यानंतर. तर अगदी तेलात टाकल्याबरोबर पुरी छान फुगली आपली आणि अगदी गुलाबीसर तळून घ्यायची, म्हणजे छान खरपूस आपली पुरी तयार होते. गॅस मोठा करायचा नाही आहे. आपण त्यात मेथी, कसुरी मेथी किंवा ताजी मेथी टाकल्यामुळं पालक आणि मेथीची चव लागते, त्यामुळे अगदी पुरी आपली टेस्टी बनते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा ही कशी वाटते तुम्हाला, ती आवडली तर मला कमेंट करून सांगा. तर आता आपली पुरी ही तळून तयार झालेली आहे, तर मी काढून घेते. अजून मी दुसरी पुरी तळून दाखवते. तर तुम्ही नक्की ह्या वेगळ्या प्रकारच्या पुऱ्या करून पहा. कच्च्या काढायच्या नाहीत मात्र, नाहीतर मग मऊ होतात. अगदी खरपूस तळल्या की अगदी खुसखुशीत राहतात त्या. आता मी सगळ्या पुऱ्या करून घेते. चला तर मग आपल्या टेस्टी खमंग खुसखुशीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या पुऱ्या तुम्हाला कशा वाटल्या आहेत तर नक्की सांगाच. पण अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.